हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. सो मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं फ्रंट साईड तयार केलेलं आणि बॅक साईड पण तयार करून घेतलेला आहे. ॲक्च्युली बॅक साईडचा पण व्हिडिओ बनवायचा होता, पण काय झालं काय माहिती, शूट वगैरे झालं ते व्हिडिओ झालाच नाही, त्यामुळं. पण बॅक साईड अगदी सोपी आहे. ह्याच्या अगोदर पण मी एक व्हिडिओ टाकलेला होता बॅक नेक हुक म्हणून, सो ते व्हिडिओ तुम्ही पहा. आणि आपलं बॅक जसं आपण तयार करतो तसं तयार करून मध्ये काढून कट करून हुकलूक पट्टी जोडायची आहे. सो बॅक नेक आपला तयार होतो. आणि कटिंगमध्ये तर पाहिलेलं होतं की बॅक नेकला आपण अर्धा अर्धा इंच म्हणून एक इंच आपण वाढवलेलं होतं. सो अशा पद्धतीने. हां, तर आता आपण बाही तयार करायला घेणार आहोत. तर फुगा बाही आहे तर मी समोरासमोर ठेवलेले आहे. खालची आणि वरची बाजू आपल्याला व्यवस्थित लक्ष घेऊन पाहायची आहे. आणि जे शायनिंगचा कपडा असतो वरच्या बाजूचा तो आपल्याला व्यवस्थित ठेवून आपल्याला शायनिंगची बाजू वरच्या साईडला करायची आहे, जेणेकरून नेटमधून जर दिसेल तर ते कपडा आपल्याला व्यवस्थित असा सोयीचा दिसला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही नुसती नेटची सुद्धा बाही करू शकता, पण इथे नेट इतकं पातळ आहे ना काय सांगायचं, तर मग ते जास्त अगदी खूपच वेगळं काही दिसलं असतं, तर मग त्यामुळं म्हटलं ठीक आहे चला अस्तर लावून टाकूया. असं अशा पद्धतीने आता मी माझ्या बाजूने प्लेटाचे तोंड केलेले आहेत. तुम्ही प्लेटा अगदी एका एक अशा अगदी चुने आपण अर्ध्या अर्ध्या पाव पाव इंचाच्या सुद्धा मारू शकतो, पण अगदी अर्ध्या इंच किंवा एक इंच अर्ध्या अर्ध्या इंचाच्या तरी मारल्यात ना तर खूप छान असं लुक येतं ह्या बाईला. सो खूप सुंदर अशी बाई तयार होते. तर अशा पद्धतीने मी अगोदर काय केलं, फिटिंगच्या लेवलच्या साईडनी खाली मुंड्याला आपण इथं सोडून दिलेलं होतं मी अडीच अडीच इंच, आणि त्याच्यानंतर प्लेटा दोन्ही पण साईडनी सोडून प्लेट आपण मध्ये आपण काढून प्लेटा करून घेतल्या. आता आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या साईडने आपण वरच्या साईडनी ज्या साईडने आपण प्लेटाचे तोंड केलेले होते त्या साईडला न करता त्याच्या वेगळ्या साईडला म्हणजे दुसऱ्या साईडला करायचे आहेत आणि तशाच आपल्याला प्लेटा मारून घ्यायच्या आहेत. अगदी बरोबर नाही आल्या तरी चालेल, कारण फुगा येण्यासाठी आपण कशाही मारल्या तरी पण खूप सुंदर असा फुगा येतो. सो अशा पद्धतीने वेगळ्या आपल्या साईडला करून घ्यायचे आहेत. आणि जर तुम्हाला जास्त फुगा नसेल हवा असेल तर तुम्ही अगदी असं पण मारू शकता, एके साईडला तोंडच करून मारू शकता. सो अशा पद्धतीने आता हे एक्स्ट्राचं कपडा आहे ना मी सगळा कट करून घेणार आहे. जसं की एक्स्ट्राचं नेट मी सगळं कट करून घेते. सो अशा पद्धतीने सो अशा पद्धतीने आता झालेला आहे, आता पूर्ण तयार. तर आता आपल्याला पट्टी टा टाकायची आहे इथं. तर मी कशी पट्टी टाकते तुम्हाला दाखवते. सो आधी आपल्याला काय करायचे, बरोबर सोयीची बाजूची शायनिंगची आहे या ब्लाऊज पीसची, ती आपल्याला बाजू व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि उलटी साईडला उलटी बाजू करून करायची आहे, घालायची आहे. आता ते काय करते मी अगोदर साईड साईडला दोन्ही पण पट्ट्या जोडून घ्यायच्यात, कारण जोड काय होतं आपण एकदा साईडला जर केला तर मध्ये जोड येण्याची शक्यता असते. तर मध्ये आपल्याला टीप नाही आली पाहिजे, जोड नाही आला पाहिजे. सो अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर इथं माझ्याकडून तसंच झालं, एका साईडला जोड झाले तर मी परत कट केलं आणि दुसऱ्या साईडला बसून घेतलं, कारण ते आपल्याला एकदम फिटिंगच्या लेवलमध्ये जाणार आहे आपलं भा मार्जिनमध्ये. सो त्यामुळे काही वरती दिसणार नाही. तर आता हे काय करायचे आपल्याला उलटं करून सुईच्या बाजूने आपल्याला ठेवायचं आहे, उलटी पट्टी ठेवायची आहे आणि ती पण उलटं करून बाही उलटी पट्टी ठेवायची आहे. आणि अशा पद्धतीने जसं आपण काट क लावतो तसं अगदी फुग्याची बाही तुम्ही कशी बनवता तर ते काटाची सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे. सो तुम्ही ते पण पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल काट जॉईंट करून मध्ये फुगा पण कसा टाकायचा आहे तो. सो अशा पद्धतीने आता माझं पूर्ण रेडी झालेलं आहे. आता मी लेस बसवणार आहे. तर इथं लेस गोल्डनची बसवली तरीही खूप छान असा लुक येणार होता, पण इथं अगदी पिवळा कलर आहे पूर्ण घागऱ्याचा, तर मग तेच मी पिवळा कलर घागऱ्याचा होता, सो मला पिवळीच लेस अशी बसवा अशी वाटली, खूप सुंदर असा लुक येत होता त्याने. तर मग मी तेच मग बसवलं आणि झालं मग माझं पूर्ण तयार. म्हणजे ही दोन्ही पण साईडनी मी वेगवेगळं बसून व्यवस्थित करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. तर ड लेसला आपल्याला कधी पण डी डबल टीप द्यायची, थोडी ब्रॉड लेस असेल तर खरंच तुम्ही डबल टीप द्यायच्या, कारण लेस कुठेही उचकत नाही आणि फिनिशिंग अगदी सुंदर येतं. तर इथं पाहू शकता तुम्ही की आपली बाही किती सुंदर अशी तयार झालेली आहे. घातल्याच्या नंतर खूप छान असा फुगा पण याला येणार आहे आणि नेट गा बसवलेला आहे, त्यामुळे खूप सुंदर असं लुक पण येणार आहे. सो अशा पद्धतीने अशा पद्धतीने आता आपला बॅक नेक तयार झालेला आहे, फ्रंट नेक तयार झालेला आहे, दोन्ही पण बाह्या तयार झालेल्या आहेत. सो अशा पद्धतीने आता मी एका एक दोन्ही पण ठेवून व्यवस्थित असं शोल्डरला शोल्डर जोडून घेणार आहे आणि लावून घेणार आहे. आणि फ्रंट साईडचा कसा भाग थोडासा मोठा येतो झालेला असेल तर तुम्ही साईड साईडने मोजून कट करून टाकू शकता, कारण मग कुठेही कुठे फिटिंगच्या लेवलला फुगा वगैरे येणार नाही आणि तिथं टिप पण मारू शकता. सो अशा पद्धतीने आता काय करायचं आहे आपल्याला, दोन्ही पण साईडनी फिटिंगच्या फिटिंगच्या टिपा आपण जे देतो तिथं आपल्याला मुंड्याला व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आणि मुंडा जोडून झाल्याच्या नंतर आता काय करायचं आहे, एक एक ठेवून घ्यायचं आहे आणि मध्ये कट मारून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, भाईला व्यवस्थित जोडून घ्यायचं. भाई कुठे कमी किंवा जास्त किंवा मागचा मुंडा पुढचा मुंडा दोन्ही पण लक्ष देऊन लक्ष करूनच आपल्याला भाई जॉईंट करायचे आहे, कारण नेट म्हटलं तर नंतर उसवलं तर नेट खराब वगैरे होतं. सो त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. आता आपल्याला व्यवस्थित पूर्ण भाई जॉईंट करायची आहे. आता आपली जॉईंट करून होतच आहे. झाली आपली एक भाई जॉईंट करून, तर पाहू शकता तुम्ही. आणि शोल्डर अगदी छोटं ठेवायचं आहे, कारण शोल्डर जर छोटं ठेवलं तर खूप सुंदर असं लुक येतं आणि शोल्डरच्या तिथं आपल्याला फुगा वगैरे येणार नाही. सो अशा पद्धतीने सो अशा पद्धतीने आता आपलं दोन्ही पण शोल्डर जोडून झालेले हो आहेत आणि भाई पण जोडून झालेले आहे. आता मी एक दुसरी पण भाई मी जोडून घेणार आहे. आणि काय करायचं आपल्याला, कुठेही मुंडा खालीवरी वाटलास तर आपण ते मुंडा पण आपण व्यवस्थित जोडून म्हणजे थोडासा कट करून घ्यायचा किंवा मग भाईला ती जोडलेली असेल तर तिथं परत थोडी अर्धी ते पाव इंचाची टिप मारून घ्यायची आहे. सो अशा पद्धतीने आता पूर्ण माझं दोन्ही पण साईडनी मध्ये काढून मी दुसरी पण भाई जो एका साईडनी जोडून घेतलेली आहे आणि दुसऱ्या पण साईडनी जोडून घेत आहे. सो अशा पद्धतीने माझं दुसरी पण भाई जोडून झालेली आहे. भाईला कधीही पहिली टिप इकडून तिकडून पहिल्या टिपा देऊन झाल्याच्या नंतर परत एक सेफ्टीसाठी टिप देऊन घ्यायची असते. प्रत्येक वेळी आपण प्रत्येक वेळा दोन दोन टिपा देऊन घ्यायच्या, कारण कुठेही ब्लाऊज कुठे खराब होणार नाही, कुठं उसवणार नाही याची आपण काळजी घ्यायची आणि कट कस्टमरला चांगली सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून तुमच्याकडे कस्टमर पण टिकून राहतात. तर अशा छोटे छोटे टिप्स पण मी सांगत असते.
तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा. सो अशा पद्धतीने आता बघा तुम्ही कसा सुंदर असा पानगळा तयार झालेला आहे फ्रंट साईडचा. तर घागऱ्यावरचं ब्लाऊज म्हटलं तर खूप खूप सुंदर असा लुक येतो. सो अशा पद्धतीने आता आपला फ्रंट साईडचं झालेला आहे तयार. आता आपण बॅक साईड पण तुम्हाला दाखवते, पण त्या अगोदर आपण आपण पूर्ण फिटिंग टाकून घेऊया. सो एकावर एक ठेवून मी सुईच्याच बाजूनी दोन्ही पण साईडनी टिपा मारून घेतल्या. तुम्ही पा माझी फिटिंगची पद्धत तर तुम्हाला माहितीच असेल, कारण मी फिटिंगचे सुद्धा एक दोन सेपरेट व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि आता अशा पद्धतीने अर्धा अर्धा इंच आपण दाब टीप पण देऊन घेणार आहोत. तर खूप छान अशी फिटिंग पण होते, कारण ब्लाऊज जर भरपूर दिवस टिकण्यासाठी आणि अगदी खूप सुंदर असं लुक येण्यासाठी आपल्याला फिनिशिंग खूप महत्त्वाची असते, ती लक्षात घ्यायची आहे. सो आता छातीचा भाग एक साईडनी नऊ इंच, दुसऱ्या साईडनी साडेनऊ इंच असं मी टाकून घेणार आहे. आणि म्हणजे दुसऱ्या साईडनी कुठं तर हुक चप हुकलूक पट्टीच्या साईडनी, जसं की पाठीमागं आपण हुकलूक पट्टी बसवतो तर त्या साईडनी, तो अशा पद्धतीने. तर आता कंबर टाकणार आहे पावणे आठ इंच, दोन्ही पण टाकले मी दोन्ही पण साईडने. आता बाही मोजून घेतली मी आणि आता पण दंडघेर पण टाकणार आहोत पावणे पाच इंच, दोन्ही पण साईडला पावणे पाच पावणे पाच दंडघेर टाकलेला आहे. आणि छातीचा भाग, छाती साईजचा ब्लाऊज होता हा, तर मी एके साईडनी नऊ आणि एके साईडनी साडेनऊ आणि कंबर होती एकतीस इंच, तर साडेसात आणि दोन रेषा म्हणजे पावणे आठ इंच पावणे आठ इंच टाकलेलं होतं. सो अशा पद्धतीने आता आपण पहिली टीप तर मारून घेतली, जसं की आपण मार्किंग केलेलं होतं त्याच्यावरती. आता आपण दुसरी पण टीप मारून घेऊया. दोन्ही पण साईडनी सेम तीच पद्धत करायची आहे आणि एकदम फिटिंगच्या टिपा आपल्या व्यवस्थित सलर सरळ सरळ येणं खूप गरजेचं आहे. जेणेकरून काय होतं, टिपा जर इकडं तिकडं झाल्या अशा वाकड्या तिकड्या तर खूप फिटिंगमध्ये व्यवस्थित ब्लाऊज बसत नाही आणि इकडे इकडं फुगा वगैरे पडतो. सो अशा पद्धतीने मग काय करायचं आपल्याला व्यवस्थित असं टिपा मारून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने आणि हे करून घ्यायचं आहे. आता आपलं पूर्ण हे झालेलं आहे. एका साईडचे दुसऱ्या साईडचे पण टिपा मारून झालेले आहेत. मी तुम्हाला आता सुईचा करून दाखवते ब्लाऊज. अगदी खूप सुंदर असा लुक आलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
सो अशा पद्धतीने आता काय करायचं आहे आपल्याला, एकावर एक ठेवून घेतलेलं आहे. कशी सुईचा एकदम बरोबर तुम्ही पाहू शकता मुंड्याचा भागसुद्धा बरोबर आलेला आहे. सो अशा पद्धतीने आता आपला ब्लाऊज पूर्ण रेडी झालेला आहे. पप पाहू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. तुम्ही जर ह्याच्यावरती कप नाहीच बसवले तरी प्रिन्स कट ब्लाऊजला पप खूप सुंदर येतो, जर माझ्या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग केली तर. आणि व्हिडिओ कंटिन्यू नक्कीच पाहत जाचा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जरी तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला प्रश्नाचं उत्तर नक्कीच देईल. आणि तुमच्या तुम्हाला कशा पद्धतीचं ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग हवा आहे, म्हणजे तुम्हाला पूर्ण त्याची माहिती हवी आहे, तशाविषयी मी व्हिडिओ पण बनवण्याचा प्रयत्न करेल. कोणत्या साईजचा हवा कटिंग तुम्हाला दाखवायचं, कोणत्या साईजचं तुम्हाला स्टिचिंग दाखवायचं आहे. सो अशा पद्धतीने फिटिंग वगैरे काय कसं करायचं आहे प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते. सो अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता किती छान असं फिनिशिंग आलेलं आहे. कुठेही फुगा नाही, काही नाही. बॅक नेकला हुक बसवायचे आहे, तोपर्यंत मी टाचणी लावलेली आहे. हुक बसवली की ते हुक आपल्याला आयमध्ये घालायचे आणि खूप सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे. मटका गळा केलेला आहे, ट्रिपल लटकन बसवलेले आहेत, नेटची बाही आहे, फ्रंटला पॅक आहे आणि बॅकला ओपन आहे, म्हणजे जसं की हुक आहेत बॅक नेकला. सो अशा पद्धतीने पूर्ण आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. घागऱ्यावरचा अतिशय सुंदर आहे, फिटिंगमध्ये सुद्धा खूप सुंदर दिसतो. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज स्टिच करून पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल, सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. खूप सुंदर असा फिटिंगमध्ये बसतो. सो पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा लुक आलेला आहे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.